आता नाही ड्रॅगन फ्रूट आणले बघा, कारण आहे ना तुमचं दाजी आहेत ना रक्तदान करून आले तर सांगते रक्त किती दिलं हे बघा. बैला नाव हे
रक्त ते
विश्वनाथ राजाराम शिंदे. तर इथं ना या हातातून दिलंय, काय खोला ना बटन. तर किती रक्तदान करून आले तर अर्धा लिटर किती म्हणतात?
400 मिली असतो.
400 मिली का? इथं पण एक आणि ह्या हाताला पण काढले, दोन्ही हाताचं काढले रक्त. तर म्हणलं आज बाजार पण होता, बुधवार आहे, काल रक्तदान केलेलं आणि आज मी व्हिडिओ घेते बघा. तर म्हणलं तुम्हाला पण सांगाव. आणि दाजींसाठी नाना म्हणले रक्त लय दिलं पोराने, तेवढं खायला आणा म्हणून नाना घेऊन आलेत बघा ही फळं. तर आता मी कापणार आहे, आम्ही कधी काही खाल्लेलं नाही, पहिल्यांदाच आम्ही ह्याला
ते साल काढायचं असते.
हा नाही ते काढते मी. तर हे बघा मस्त असं बीट कसं असतं ना तसं
ड्रॅगन फ्रूट
व्यवस्थित असं निघलंय मस्त असं. तर आता हे सगळ्यांसाठी मी एक एक फोड काढणार आहे. कसलं भारी कापता येतंय.
तिथं ठेव, तिथं ठेव की.
याच्यातच ठेवू, अलग अलग करू का बस.
हम्म.
तर ही आता सगळ्यात आधी तुमच्या दाजींना देते, कारण दाजींची तब्येत आहे ना लय खराब झाली, रक्तदान केलेलं आहे आणि कालपासून नुसतं ना असं म्हणतात दुखतंय, हाताला थोडं जरी धक्का लागला ना तरी दुखतंय म्हणतात.
अरे ते शिरेला हे झालं असतं त्यामुळे.
धरा धरा खावा पटापटा रक्त येईन खावा.
खातो.
हा
खातो.
नाना इकडं नाना बसलेत बघा, इकडं रुद्र आहे, इकडं आई बसले तर आई धरा आणि रुद्रा तुला आणि ही स्वीटीला. मी राहिली की हा?
तुला घे की त्यातलं.
याच्यातलं काढते. तर ही कधी काही खाल्लेलं नाही, पहिल्यांदाच खातोय आम्ही, फक्त ऐकले बघितलंय.
ते ह्याच्यावर सपाक आहे ना, ते ह्याच्यावर लागतंय.
बीट.
नाही.
मग?
आपण ते केवी खातो का?
हा किवी.
केवी, हा केवी.
हा किवी सारखं लागतंय. तर ही बघा असं या खराब हे नसतंय ना ही?
नाही नाही.
खराब काय नाही.
तर आता मी पण उलटा झाला काय चाकू. आज आलतो बघा गावात, मस्त असं बाजार ही केला आणि दाजींना ना हे रक्तदान केल्याबद्दल एक जार पण भेटलाय मस्त असा, तिथं ठेवलेला आहे बघा जार बाहेर भरून ठेवलाय पाण्याचा.
काय लागलं?
तर म्हणलं ती इथंच आईनला ठेवायचा जार, का रानात न्यायचा नाही.
ह्यात बी कचकच करतात.
किवी पण असंच असतंय.
हा, केवी आणि हे ते एकसारखंच आहे.
किवी कसल्या?
किवी, किवी.
ह्याच्यासारखं असतं आपलं.
असं चिकू सारखं असतंय.
चिक्कूसारखं.
पण काय यार,
50 रुपयाला एक असते.
आणि काय ह्याच्यात काय असतंय?
मला गोड असेल मला वाटलं.
नाही सपाक आहे.
ह्याच्यात प्रोटीन हे असतं.
प्रोटीन असतं फक्त, बाकी काय नसतं.
प्रोटीन, ताकद.
चवीसाठी काय नसतं ते फक्त.
चवीसाठी काय नाही, फक्त रक्त वाढण्यासाठी.
चवीसाठी नसतंय.
किती किती त्याला अजून एक?
कोणाला?
अहो, खाऊ ते अहो, एका पुढे रक्त येत असतं का? असं काय करतायत?
ते रानात नेत होते ते काही.
हा, नाही ते
तोंडाची चव गेली काय?
हे राहू दे इथं.
मला
एक राहणार नाही हो.
बर बर, राहू दे, चला.
आणि कोण खाणार नाही, आम्ही नाही
हा, हे राहू दे.
खावा की.
खाणार.
का?
चव गेली तोंडाची.
नानांनीच आणले हाऊस हाऊस.
हा.
आज आहे ना एकादस आहे, उपवास आहे आईला आणि नानांना.
हा, हा. घे, हे हे हे
दादाला दे की, दादाला दे की अजून.
ये खायला ये.
पप्पा हे हे दे.
दादाला दे, तिच्या आईला दे त्यांच्या.
हा.
घेऊन जावा असंच.
कापून द्या की मला ऊस अजून.
हा, दे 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 दे.
आहे द्या.
हं.
आईला लय आवडलं वाटतं.
आईला खायचंय.
हा.
ड्रॅगन फ्रूट आहे ना?
एक अक्का आहे ती रानात. होय नाना, मी कस काय भारी फळं गेल्या.
हा? बरं. हे दे का म्हाताऱ्याला ते.
म्हातारीला.
दे म्हातारा ते आईचं बुवा.
अरे रे, मोठी फोड झाली.
म्हातारीला.
हा, मोठी झाली.
म्हातारीला द्या तुमच्या.
हा, धर. हा, धर रे.
धर.
बघा आमच्या नानांचा जीव किती आईंवरती.
मग मोठी फोड दिली आहे का नाही?
हे बघ, तुला दिलं ना? तुला दिलं का?
तिला नाही दिलं.
नाही, ती आताच आली या.
तुला नाही दिलं? हे धर तुला.
रुद्राला दिलं या.
तिच्या आईला दे.
हे बघ, हे तुझ्या आईला,
वाटप चालू आहे.
आणि हे रक्तदान केलेले हे असंच आपलं सांभाळून ठेवायचं, नीट ठेवायचं.
हे तुझ्या आईला आणि हे पप्पाला. काय?
आणि हे असं म्हणतात की आता दाजींनी रक्तदान केलंय ना, परत वेळ कधी येऊ नये आपल्यावर, पण जर आली तर आपल्याला रक्त फुकट असं भेटतं असं म्हणतात, ऐकलंय मी हे पण आजच.
हा हा. आणि ते जर तुला अजून खायचं का? हे तुला खायचं का?
आणि दाजींनी ना ते बेडवरती असं झोपलेलं रक्त काढत होते ना, मला व्हिडिओ कॉल केला आणि दाखवलं. मला म्हणते तुला द्यायचं का रक्तदान करायचं? नको म्हणलं, कोपरापासून हात जुडती. तुम्हालाच बघून इथं माझा हातपाय थरथर कापायला लागलं. व्हिडिओ कॉलवरती बघून लय भीती वाटली मला. आणि मला म्हणते तुला रक्तदान करायचं का म्हणून.
काय म्हणलं? काय? कुठं करायचं असतं रक्तदान?
का माझं तुम्हालाच बघून माझा हातपाय थरथर कापायला लागलं, माहितीये का?
नाही, काय नाही, मी
चांगलं असतं.
हा होय,
मुंबईला लय बाऱ्या दिले. हा.
चांगलं असतं रक्तदान केलेलं.
मला पण वाटलं, पण म्हणलं आपल्या अंगात रक्त पण पाहिजे की.
उलट उलट ते एक नाही नाही, तसं नसतं काय.
मग
तेवढ्या पुरतं एक दिवस थोडं तरी मला तर काय जाणवतच नाही पण.
रक्त जर आपण दिलं का नाही, आपल्या शरीरात येतं परत
यांना काय नाही, चक्कर बिकर आली नाही ना?
नाही नाही
नाही.
हा
नसते काय.
नाही नाही, काय नसतं.
आपण रक्तदान केलं का नाही,
उलट चणचणीत होतो माणूस,
हा हा,
हा
असं देमपणा निघून जातो.
चांगलं असतं.
रक्त आणखी नवीन तयार होतं.
हा.
हा का?
हम्म.
हम्म.
पप्पांची आता काळजी घ्यावं लागन, जपावं लागन. हे दंड हे बारीक झालं, खराब झालं तर त्याच्यामुळं. कसं वाटलं मग तुम्हाला रक्तदान करून?
पप्पाचा AB पॉझिटिव्ह आहे ब्लड ग्रुप.
काय भारी वाटलं, भारी
हा
नाही नाही, काय नाही, रक्त काय नाही फरक पडत.
वाटलं. हा. मस्त उलट.
हम्म.
हा, मला सांगता तर एवढी बॅग आली, व्हिडिओ पण आहे मोबाईल मध्ये, फोटो पण येतं, दाखवलं. म्हणलं तर आम्ही बरं रक्त काढलं, इतकं रक्त
उलट चांगला असतो.
मला साक्षी म्हणली जा की दे जाय, जा की दे जाय
काढलं, थोडं जर रक्त आलं तर किती भीती वाटते, हातपाय थरथर कापते.
काय
रक्त. म्हणलं मला नको, हा म्हणलं मला नको बाबा.
तुम्हाला वय आईचं असतं वय व.
तुझा तुझा नाही, माझा नाही, मी
हा?
हा, वय वयाच्या ह्याच्यावर.
विचारलंय का आलं?
वय झालंय की आता त्यांचं.
हम्म.
50च्या पुढं नाही.
हम्म.
आपलं एक ठीक आहे, माझं चलत असून मी नको म्हणलं, मला भीती वाटली म्हणून.
त्या पोराचा बेलाळा फाडला होता, वर डोंगरा राहत होतं ते पोर.
<laughs>
हा हा हा.
हा, त्या टायमाला मी किती रक्त दिलं? दोन बाटल्या रक्त दिलं तर.
हा ना.
हा हा, असंच फाडलं होतं त्याने सदरेने.
फाडला होता असं तलवारीने फाडला होता, परत डेंडाळ आत घातलं होतं.
ते असं असं एक गुंड्याचं नाही, अशा
हा
हम्म.
गुंड्याचं असं बांधून त्यांनी नेलं होतं दवाखान्यात.
बांधून.
समजा बाहेर पडलं होतं.
तेव्हा हे तर नव्हता बी, हे नव्हता.
नाही नाही, हे नव्हता ग, तर कोणच नव्हतं, हर्षद बी
हम्म.
नाना ही
नव्हता.
हर्षद बी नव्हता.
यांनी जन्माच्या आधीच नाना सांगते तर.
हां काय, हां कोणच नव्हतं.
हर्षद बी नव्हता.
तर ही डेडाळ आहे ना, त्याने बांधून नेलं होतं असं. बघ किती ताकद त्याची, म्हणजे ही असेल.
स्वतःनीच
हो मग काय, तर स्वतःनीच तर काय
बचकाटी होती.
मग काय दुसरं कोण नाही तेव्हा त्याच्यात
दुसरं कोण.
नाही, स्वतः स्वतःलाच
पडलं.
हां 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 हां
लागलं, स्वतःनेच बांधून
नाही
हां.
नेलं.
मारलं दुसऱ्या.
नाही त्याला ही त्याने बांधलं, नेलं लोकांनी त्याला, पण
हा हा हा.
मारा
त्याने हां खाली पडू दिलं नाही त्याने, जसं सदऱ्याने बांधलं असं
त्याचं त्याने ते आवरून घेतलं.
ते फाटलं नाही वरचं कपाळ फाटलं.
का असं हाणलं, असं हाणलं, असं हाणलं.
मारा मारी केली धरती अशी हाणली होती तलवार. चक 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 करायच्या उन्हाच्या तलवार ते आपण डोंगरावर राहत होतो तवा.
हम्म.
40 वर्षापूर्वीच आई नाना सांगितलं, 40-43 वय असेल बहुतेक दाजींचं, हाय ना?
ते 45 वर्षापूर्वीच आहे.
आता 81ला आलो, 81 ना आता 24.
वर्षापूर्वीच. 81 यांचा जन्म आहे, 81, 1981.
हां हां 81ला आलो, मग 81 ना आता बाकी 24 म्हणजे किती बघ, किती वर्ष झाले.
लय वर्ष झालं.
वर्ष 24, 81, लय वर्ष लय वर्ष
किती झालं?
<laughs>
झालं.
लय वर्ष झालं.
नुसतंच लय वर्ष झालं.
किती वर्ष झालं?
लय वर्ष झालं.
अहो 80, 90, 100, 2 धरा, ही 2 4 44
45.
अहो ते 20,
झालं.
45.
80, 80 20 100
44,
44.
आणि हे 24,
24.
44.
44 वर्ष झालं.
हा मग
81च आहे ना.
हां
तेच की
अयो,
44 वर्ष झालं
44 झालं की, 44
44 वर्ष झालं काय?
मुंबईवरून आल्यावर,
वर्षाचं झालं की.
अयो आई. आई म्हणते
हा
आणि तो 46 वर्ष
अयो 44 वर्षाचा.
अजून 40 वर्ष बाद झालं होय.
झाला.
हा अजून
40 वर्ष अजून, मग काय इथून पुढचं आयुष्य 40 वर्ष.
अयो, मी तर किती झाली अजून काम करते, मी तर किती झाली मग.
तुमचं किती वय असन?
60-65 असं.
आई म्हणतात 65 वर्ष नेमकं लागलं लाडकी बहीण योजनाला 65 वर्षाच्या पुढे चलत नाही तर
त्या स्कीममध्ये बसत नाही.
स्कीम मध्ये बसत नाही तर.
माझं 75 चालू आहे.
नानांचं 75 वर्ष चालू आहे बघा, आमचं आईंचं 65, तुमच्या दाजींचं 43 आणि माझं 32 का 33, 32 असन माझं 32, माझं 32 वर्ष चालू आहे आता.
मग ह्यांच्यात बी 10 वर्षाचा फरक आहे, ह्यांच्यात बी 10 वर्षाचा फरक. 9-10 वर्षाचा फरक आहे.
<laughs> तर चला असू द्या, बाजार ही केलाय मस्त, असं खायला आणलं या. आणि आईंनी डाळीचं बेसन पीठ केलं तर ते बेसन पीठ पण घेतलंय.
के
आता रानात ताईला बेसन पिठाच्या पोळ्या करून द्यायला,
बेसन पोळ्या नाही, वड्या कर.
हम्म.
वड्या, आळूच्या वड्या. बर बघू आळूच्या वड्या करू.
एवढं का
पूजाने केलेल्या आळूच्या वड्या काल परवा दिवशी, आणि मला व्हिडिओ कॉल करून दाखवलं, ह्यांना बघितलं.
येते का ते?
भाऊ बघा म्हणले तुम्ही रक्तदान करून आला, तुम्हाला नाही त्या नारळाच्या वड्या केलेल्या खावा म्हणत होती व्हिडिओ कॉल करून. तर चला असू दे, आता आम्ही निघतो रानात, कारण आता संध्याकाळचे 5:30 नाही 6 वाजून गेले तर आम्हाला रानात जाऊन स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. तर जायचं का मग?
हम्म, चल.
ह्याच्यातून घेतलं,
काय अशक्तपणा हे नाही ना काय? हा व्यवस्थित आहेत ना?
नाही नाही, ठीक आहे.
<laughs>
एवढीच गेलं एकदा.
कुठे गेलं?
खाल्लो कशाने?
पांढरं.
जार आहे बघा ती.
तवा.
तिकडला जार आहे.
तवा आता एवढं असतं किती बी.
हे.
तर चला आता आम्ही जातो.
तिथे एक आहे तिने सकाळ आता आता खाणार उद्या सकाळ खा.
हा. आता अर्ध खावा, बाकीचं फ्रीज मध्ये ठेवा, सकाळ खावा.
सकाळ नाही, सकाळ खा, अर्ध आता खाल्लंय, सकाळ खा आणि संध्याकाळी खा.
सकाळ सकाळ. हा. याला ना कधी पण मधनं कापून आहे ना, असं वरती असं केलं ना बरोबर पूर्ण निघतो ते.
हा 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 हा.
त्याच्यामुळे मी तसं कापून तसं काढलं.
चला.
चला असू दे, आता जातो आम्ही रानात. ही ठेवते ताईच्या दप्तरात नीट नाटक. आज ताईला महिना अखेर होता बघा, आज 31 तारीख आहे. त्याच्यामुळं ताई लवकरच आलती शाळेतनं 2 वाजताच. त्याच्यामुळे आज लवकर बाजार झाला आणि लवकर चाललोय आम्ही आता रानामध्ये. तर चला जातो आता.
यायला काल आपलं चुकलंच ते, येता येता बेगोनात नाही यायला पाहिजे होतं ते जंगल.